आणि देशाची लोकशाही टिकवण्याच्यासाठी कसं करायला तयार असलेले तुम्ही बंद बघितले आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी याचा अडचण करून देतो あら、そして、行くのにして、あっちあっちあっち行くやから、ま、あれじゃねえもぜ、死したんだ。さゆくさんあらすかし、わしスっち、あっちもおいしいんだから。あに、からがござん。あんしファジじせる。 तिचे माळशे एक प्रकारचा इतर सर्वांत करावे हे होते आणि मोर आज तुम्ही सर्वांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र त्याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्त्वाचा विषय आपण हातात घेतो आपण स्वतःसाठी काही वागत नाही आपण एवढंच म्हणतो की लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हा आम्हाला दिला त्याचं दर्शन करणं याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही फटका झाले त्यामुळे सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सवराव जानकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं खर्च होतो की सत्तेचा गैरवापर सातत्यानं के केला जातो आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती कलेक्टरसाठीच सिद्ध करून द्या आवन आल दाख दाख़िल हा आरो सिद्ध जु दाख़िलो आहे सामान सिद्ध करण सां कुझु कला तुन्हे दाख़िल हा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपरा करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मतदानाची कडून खालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निघाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्षात पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मधुरी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मताचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी सात खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय परि किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच